नमस्कार, मी कविता आपलं स्वागत करत आहे sushilas rangoli या आपल्या चॅनलवरती. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी इथे महाशिवरात्रीसाठी सुंदर अशी दुग्धाभिषेक करणाऱ्या गाईची रांगोळी काढून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे 4 ते 4 असे डॉट काढून घेतले आहे आणि इथे अशा क्रॉसचे चिन्ह चारी बाजूने काढून घेत आहे अशा प्रकारे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. आता मी इथे असा गाईचा चेहरा काढून घेत आहे आणि इथे असं जोडून घ्यायचं आणि इथे पूर्ण असा पांढरा कलर भरून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्ण असा कलर भरून घ्यायचा. आता मी इथे असा डोळा काढून घेत आहे आणि मध्ये असा काळ्या कलरचा गोल काढून घ्यायचा आणि वरती अशी रेष काढून घ्यायची. आता इथे काळा असा डॉट काढून घ्यायचा आणि मी या रेषेला असा कान काढून घेत आहे आणि याच्यात सुद्धा मी आता पांढरा कलर असा पूर्ण भरून घेत आहे. आता मी कानामध्ये असा गुलाबी कलर भरून घेत आहे, त्याच्या खाली असा पिवळा कलर. आता मी असे शिंग काढून घेत आहे आणि याच्यामध्ये आता पूर्ण असा काळा कलर भरून घेत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण असा काळा कलर इथे भरून घेतला आहे आणि पिवळ्या कलरने आणखी ते शिंग मी सजून घेत आहे. आता कानापासून इथपर्यंत असं गोल काढून घ्यायचं आणि खाली असा आकार काढून घ्यायचा. आता मी गाईच्या पाठीमागचा भाग काढून घेत आहे या प्रकारे आणि मध्ये असं जोडून घ्यायचं. आता मी इथे असा चौकोन काढून घेणार आहे आणि इथे असं जोडून घ्यायचं. आता इथे असं क्रॉस काढून घ्यायचं आणि हे जोडून घ्यायचं आणि इथे पूर्ण असा पांढरा कलर भरून घ्यायचा.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट तर नक्कीच करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण असा पांढरा कलर भरून घेत आहे. लाल कलरने असं काढून घ्यायचं आणि पिवळा कलरने आणखी एक डॉट द्यायचा. आता मी इथे असा आकाशी कलर भरून घेत आहे आणि या पण त्रिकोणमध्ये असेच मी इथे दोन्ही त्रिकोणमध्ये आकाशी कलर भरून घेत आहे आणि या खालच्या त्रिकोणमध्ये लाल कलर आणि इथे पण असंच वरती पण भरून घ्यायचं. आणि इथे मी पिवळा कलर भरून घेत आहे आणि लाल कलरनं फूल काढून घ्यायचं. आता मी इथे पांढऱ्या कलरने आणखी एक झूल आता पूर्ण अशी सजून घेत आहे अशा प्रकारे आणि पांढऱ्या कलरने आणखी असे गोल काढून घ्यायचे खाली पण. आणि याच्यामध्ये असे लाल कलरचे डॉट द्यायचे आणि अशा बारीक पांढऱ्या डॉटने आणखी ते सजून घ्यायचे. आता मी इथे खाली हिरव्या कलरने असे बारीक बारीक डॉट देत आहे. आता मी इथे लाल कलरने आणखी बारीक डॉटने हे सजून घेत आहे या बाजूने सुद्धा. आता मी इथे अशी माळ काढून घेत आहे आणि याच्यामध्ये असा पूर्ण पिवळा कलर आणि याच्यावरती असे लाल कलरने बारीक डॉट. आता मी इथे गाईचे असे पाय काढून घेणार आहे या प्रकारे. आता आणखी इथे अशी रेष काढून घ्यायची आणि इथे दुसरी पण रेष काढून घ्यायची आणि खाली अशी रेष काढून घ्यायची आणि असा चौकोन काढून घ्यायचा आणि मध्ये अशी रेषा. आता मी या दोन्ही पायामध्ये आता असा पांढरा कलर भरून घेत आहे. अशा प्रकारे मी इथे पूर्ण असा पांढरा कलर भरून घेतला आहे. आता मी इथे असा दुसरा पाय काढून घेत आहे मागून आणि इथे असा काळा कलर भरून घेत आहे. इथे पण मी आता असा पांढरा कलर पूर्ण भरून घेत आहे.
आता मी इथे असा आकार काढून घेत आहे. याच्यामध्ये अगोदर असा फिकट गुलाबी कलर आणि मध्ये पांढरा कलर आणि इथे असा काळा कलर. आता मी इथे खाली अशी शिवलिंग काढून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे वरती असा आकार काढून घेतला आणि याच्यामध्ये पूर्ण असा काळा कलर मी आता भरून घेत आहे या प्रकारे. आता मी इथे आणखी एक पाय काढून घेत आहे. आता मी इथे गाईची शेपटी काढून घेत आहे आणि इथे असा पांढरा कलर भरून घेतला आहे आणि खाली असा काळा कलर. आता मी इथे त्रिकोण काढून घेत आहे आणि याच्यावरती असा पिवळा कलर आणि लाल कलर आणि बारीक अशा पांढऱ्या कलरच्या रेषा काढून घेत आहे. आणि इथे मी असं बेलाचं पान काढून घेत आहे हिरव्या कलरने आणि असं छोटंसं फूल काढून घेतलं आहे. आता मी इथे शिवलिंगचा खालीचा आकार काढून घेत आहे आणि याच्यामध्ये मी काळा आणि पांढरा कलर जो मिक्स करून कलर बनवला होता तो मी इथे पूर्ण असा भरून घेत आहे या प्रकारे आणि अशी रेष काढून घ्यायची आणि इथे छोट्या छोट्या अशा पानांनी हे सजून घ्यायचं. आता मी इथे गवत काढून घेत आहे अशा प्रकारे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे दुसरी पण डिझाईन काढू शकता. आणि याच्यामध्ये आता पूर्ण असा हिरवा कलर भरून घ्यायचा. इथे मी पूर्ण असा हिरवा कलर आता भरून घेतला आहे आणि इथे अशी घंटी काढून घेतली आहे आणि असा डॉट काढला आहे. आता मी इथे असा पूर्ण असा चौकोन काढून घेत आहे आणि इथे या गवतापर्यंत असं काढून घ्यायचं आणि जोडून घ्यायचं आणि इकडून पण तसंच करायचं आणि इथंच जोडून घ्यायचं. मी असं काटाकाटाने पूर्ण असा आकाशी कलर भरून घेत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर नक्कीच करा. अशा प्रकारे मी इथे आकाशी कलर पूर्ण असा भरून घेत आहे.
इथे पण मी आता आकाशी कलर असा भरून घेत आहे. आता मी मध्ये भरण्यासाठी आकाशी आणि पांढरा कलर असा मिक्स केला आणि तो मी इथे आता पूर्ण असा भरून घेणार आहे. या प्रकारे असा पूर्ण मी इथे भरत आहे. इकडून पण असंच भरून घ्यायचं. खाली पण असंच भरून घ्यायचं. मी इथे असं गवत काढून घेतलं आहे आणि वरती हर हर महादेव असं लिहून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे ओम नमः शिवा पण लिहू शकता. आणि असे पांढऱ्या डॉटने मी इथे सजवून घेत आहे. आणि या गवतावरती लाल आणि गुलाबी कलरने अशी बारीक डॉट काढून फुलं काढून घेत आहे. आणि इथे अशी दुधाची धार काढून घेत आहे. अशा प्रकारे आपली सुंदर अशी रांगोळी आता तयार झाली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट तर नक्कीच करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.